Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विविध महत्त्वाचे मुद्दे मागे पडून आर्थिक देवाणघेवाण प्रभावी ठरली असल्याची टीका आमदार एकनाथराव खडसे यांनी केली. तसेच यावेळेस अस्थिर सरकार येणार असल्याचे भाकीत त्यांनी केले. पहा नाथाभाऊ काय म्हणाले. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
आणि पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडलं की जे मोठे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये फूट पडली. आमदारांची फूट पडणं असतं, परंतु पक्ष ज्यावेळेस तोडले जातात, म्हणजे राष्ट्रवादी दोन झाल्या, शिवसेना दोन झाल्या, चिन्ह दोन झाले दोघांचेही, आणि अशा पार्श्वभूमीवर ही निवडणूक झाली. आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते राष्ट्रवादीशी भिडले, शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसेनेशी भिडले. आणि या निवडणुकीमध्ये पूर्व इतिहास पाहता एकमेकांवर आरोप कसा करायचा हे त्यांच्यामध्ये लक्षात आलं की आता काही बोलायचं झालं तर मागच्या वेळेचं वक्तव्य ह्यांचं असं राहायचं. त्यामुळे सावधगिरीची भूमिका घेऊन एकमेकांवर आरोप करण्याचं या ठिकाणी चित्र दिसलं.
बाबू, ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर गाजली असं आपल्याला वाटतं?
आणि खरं म्हणजे महागाई, भ्रष्टाचार आहे, फोडाफोडीचं राजकारण आहे, बेकारी आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे, अशा अनेक विषय या निवडणुकीमध्ये चर्चेला आले. परंतु त्यापेक्षाही अधिक प्रभावी ठरला तो शेवटच्या काही दिवसांमध्ये आर्थिक व्यवहार. म्हणजे हे मुद्दे मागे पडले, याचे कोणी काही केलं, लाडकी बहीण वगैरे सगळे विसरून गेले. आणि आज आर्थिक व्यवहारावर जोर देऊन ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अधिक अधिक आर्थिक व्यवहार केला त्यांना चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसलं. काही ठिकाणी आर्थिक व्यवहार झालेही असतील पण लोकांनी ते नाकारले. पण साधारणतः आर्थिक उलाढाल जी झाली त्या उलाढालीचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर दिसेल.
विविध संस्थांचे एक्झिट पोल आलेले आहेत. या एक्झिट पोलमध्ये महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, दोघांनाही स्पष्ट बहुमत दिसत नाही आहे. त्यामुळे कुठेतरी इतर पक्षांची, अपक्षांची मदत घ्यावी लागली असं वाटतं.
आणि महाविकास आघाडी किंवा महायुती दोघांनाही या ठिकाणी स्पष्ट बहुमत जर नाही आलं तर अपक्षांच्या मदतीने सरकार स्थापनेचा दावा करू शकतो. कुणाचंही सरकार आलं तरी ते स्थिर सरकार राहील याची खात्री देता येत नाही. कारण एकतर बहुमतामध्ये असलं तरच स्थिर सरकार असू शकेल, अल्पमतात असलं तर मग बार्गेनिंग पॉवर वाढते अपक्षांची वगैरे, आणि त्यामुळे मग विनाकारणचा विवाद निर्माण होत असतात.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.